नमस्कार मित्रांनो, Waman Parulekar vlogs या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आत्ता आपण आहोत मठ गावामध्ये. स्वयंभू मंदिर जे आहे, स्वयंभू देव आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. आज आहे महाशिवरात्र आणि इथे मोठा उत्सव असतो. एक ऐतिहासिक गाव आहे, ते कसं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे या ब्लॉगमध्ये. इथे बघा, हा परिसर मंदिराचा अतिशय प्रसन्न, गाणी ऐकू येत आहेत, उत्सव आहे. आणि या गावामध्ये मांगल्याचं मठ नावाचं एक मंदिर आहे छोटंसं. त्या मंदिरामध्ये प्राचीन इतिहास लपलेला आहे, शिलालेख आहेत, ते शिलालेखही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याशिवाय आपण दर्शनही घेऊ. सुंदर सजावट आणि तुम्हाला मंदिराच्या भिंतीवर वेगळी वेगळी नक्षीकाम दिसतील, चित्रकला दिसेल, कोरीव काम पण दिसेल. इथे दीपमाळा आहे, प्राचीन अशी दीपमाळा. ही बघा, ही सजावट जी दिसते तुम्हाला, खांब जे आहेत, खांबावर तुम्हाला चित्र दिसत आहेत. काही प्राचीन कोरीव कामं पण आहेत ही. आणि ही विशिष्ट शैली होती पूर्वी कोकणी मंदिरांची, ती आता फार कमी मंदिरांमध्ये दिसते. इथेही बघा, ही चित्र आजूबाजूला दिसत आहेत. मी ज्यावेळी एंट्री करतोय त्यावेळी दोन्ही साईडला द्वारपाल हे रंगवलेले आहेत, हेही प्राचीन आहेत. पुन्हा पुन्हा रंगकाम करण्यात येतं. बाहेरही काही चित्र आहेत, नक्षीकाम आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. मी दाखवेन तुम्हाला मुद्दाम, कारण हे मंदिर एक त्यापैकी एक मंदिर आहे प्राचीन मंदिरांपैकी, जे जुनी जी कोकणी संस्कृती आहे ती जपत आहेत अजूनही. इथे सजावट चालू आहे श्रींची. तोपर्यंत आपण तरंग बघूया. इथे तरंग आहेत, ही वेगळ्या वेगळ्या देवांना रिप्रेझेंट करतात. आणि तुम्ही बघता इथे जी कोकणची भूमाता म्हणून आपण संबोधतो ती सातेरी माता. किती सुंदर असा मुखवटा आहे सातेरी मातेचा. अगदी गोव्यापासून, कारवारपासून ते अगदी रत्नागिरीपर्यंत काही भागांमध्ये सातेरी मातेची पूजा केली जाते. आता हे चित्र बघा, हे चित्र जे मंदिराच्या भिंतीवर रंगवलेलं आहे हे अतिशय प्राचीन चित्र आहे. पुन्हा पुन्हा त्यावर कलर नवीन काढला जातो, याबद्दल काही वाद नाही आहे. पण ही कोणती शैली आहे याबद्दल तुम्हाला काही माहिती असल्यास नक्की कळवा.
हा जो व्हिडिओ आहे ना, हा मी जुना व्हिडिओ ॲड करतोय आता. याचं कारण असं की पुन्हा एकदा तुम्हाला तो भाग दाखवावा, कारण महाशिवरात्रीच्या त्या गडबडीमध्ये मी व्यवस्थित चित्रीकरण करून शकलो नव्हतो. तर म्हटलं चला, माझ्याकडे एक 2022चा व्हिडिओ आहे, त्यामध्ये ही जी चित्र आणि त्यानंतर कोरलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला जरा व्यवस्थित दाखवता येतील. आणि तुमच्यापैकी कोणी इतिहासतज्ञ असेल तर त्यांनी याच्यावर नक्की प्रकाश टाका की ही कोणती शैली आहे. या मंदिराचं लाकूडकाम पण प्रचंड प्राचीन आहे. तुम्ही जर बघितलं तुमच्या लक्षात येईल की अजूनही जीर्णोद्धार वगैरे काही झालेला नाही आहे. ती एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला अतिशय प्राचीन असं मंदिर बघता येत आहे आणि अशी मंदिरं आता खूप कमी राहिलीत. आमची एक कुलदेवता म्हणून तुम्हाला मागे मी दाखवलेला व्हिडिओ, त्याही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की वेतोबा मंदिर कसं आता ते त्यांनी परुळ्यामधील पाडलं आहे. इथेही बघा तुम्हाला एक साधू बसलेले आहेत असं एक चित्र आहे. अगदी लहानपणापासून माझ्या आकर्षणाचं केंद्र आहे हे चित्र म्हणजे. आणि बाजूला जे कमळ दिसतंय ते कमळ आहे आणि खाली काहीतरी चिन्ह आहे. सुंदर सजावट केली आहे मंदिराची. अतिप्राचीन असं मंदिर, त्या मंदिराची सुंदर सजावट, बाहेर असलेला हा सुंदर मंडप. इथे महाप्रसाद दिला जाईल. उद्या हा कार्यक्रम असेल. आणि आत्ता आपण जाऊया मांगलेश्वर म्हणजेच मांगल्याचा मठ, हे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण जाऊया. हेच ते अतिप्राचीन, अगदी 1300 पासून ज्याची नोंद बऱ्याच ठिकाणी सापडते. होडावड्याची छत्री म्हणा किंवा काही ग्रंथांमध्ये सावंत घराण्याचं जे साम्राज्य होतं, सावंत साम्राज्य जे होतं, सावंतवाडीपासून जे चालवलं जायचं ते पूर्वी होडावडा या प्रांतामधून चालवलं जायचं आणि मठ हा त्या होडावडा प्रांताचा भाग होता. आणि बऱ्याच ठिकाणी याचा उल्लेख आहे की या ठिकाणी वीरगळ आहेत किंवा शिलालेख आहेत, तर तिथे मी तुम्हाला आता घेऊन आलो आहे. आणि समोर आपल्याला हे शिलालेख दिसत आहेत. अतिप्राचीन असे हे शिलालेख आहेत. अनेक पुस्तकांमध्ये याचा उल्लेख आहे. जर तुम्ही शाळेत असताना इतिहास वाचला असेल तर त्याही पुस्तकांमध्ये याचा उल्लेख होता, या वीरगळचा आणि शिलालेखांचा. सो अतिप्राचीन असा ठेवा हा आहे. इथे तुम्ही बघताय की या जे वीरगळ असतात ना त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी एकतर जो वीर ज्याचं ते तो वीरगळ असतो तो स्वर्गात जाताना वगैरे दाखवलेलं असतं. त्यानंतर तो पूजा करतोय, त्या पुण्य कर्मामुळे त्याला ते सगळं लाभलं आहे भाग्य असं दाखवलेलं असतं. आणि युद्ध चित्रीकरण असतं. हे युद्ध दिसतंय आपल्याला इथे.
इथे पण बघा एक पूजा चालू आहे वर, ह्या आणि हा शिलालेख आहे बघा, याच्यावर कोरलेलं पण आहे. सो स्वर्गप्राप्ती होती आहे त्या राजाला किंवा जे कोणी असतील ते इतिहासकारच व्यवस्थित सांगू शकतील वाचून वगैरे. आणि त्याशिवाय युद्धप्रसंग पण खाली दाखवलेला असणार आहे. खाली हा युद्धप्रसंग आहे. इथे पण याही शिलालेखावर हा विरगळ आहे, यात कुठे लिहिलेलं काही दिसत नाही आहे, पण मगाशी जो मी दाखवला तो शिलालेख पण होता. सो असं हे ऐतिहासिक ठिकाण आहे. आता आपण व्लॉगची सांगता करूया विहिरीपासून. लहानपणीचं आमचा विरंगुळ्याचं ठिकाण, इथे एक झाड होतं चिंचेचं, ते चिंचा पाडायला आम्ही यायचो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो मला सांगायला अजिबात विसरू नका आणि जर आवडला असेल तर शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.